नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. मित्रांनो, राज्यातील पंधरा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की या पंधरा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना दोन हेक्टरपर्यंत हेक्टरी पंचेचाळीस हजार रुपयापर्यंत आता अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळणार आहे. जर तुमचं दोन हेक्टर क्षेत्र असेल तर तुम्हाला नव्वद हजार रुपये मिळणार आहेत. एक हेक्टर क्षेत्र असेल तर पंचेचाळीस हजार रुपये, म्हणजे हेक्टरी पंचेचाळीस हजार दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत राज्यातील पंधरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. मित्रांनो, आता हे कोणकोणते जिल्हे आहेत, कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकरी पात्र आहेत, तुम्ही याच्यासाठी पात्र आहात का नाही आहात, तुम्हाला यासाठी पात्र होण्यासाठी तुम्हाला कोणतं काम करावं लागणार आणि हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधीपासून येणार, या संदर्भामध्ये संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला एक महत्त्वाचा शासन निर्णय जी आर काढला होता आणि त्या शासन निर्णयानुसार, त्या जी आर नुसार खरडून गेलेल्या जमिनीची नुकसान भरपाई राज्य सरकारने सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या जी आर मध्ये नमूद केलेली होती आणि त्यासाठी राज्यातील पंधरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पात्र केलं होतं. ज्या ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या होत्या त्या शेतकऱ्यांना राज्य सरकारने हेक्टरी पंचेचाळीस हजार रुपयाची घोषणा केली होती आणि आता त्या निधीचं वितरण वाटपाला सुरुवात होणार आहे. आता याच्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते सर्वप्रथम आपण बघण्याचा प्रयत्न करूया. याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे धाराशिव जिल्हा. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील तेहतीस हजार दोनशे त्रेसष्ट शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की धाराशिव जिल्ह्यातील या तेहतीस हजार दोनशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना चाळीस कोटी अठ्ठेचाळीस लाख तीन हजार रुपयाचं नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. आता दोन दिवसापासून हे वाटपाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील खरडून गेलेल्या जमिनीच्या नुकसानीची भरपाई सरकारने मंजूर केलेली आहे. वितरणाची प्रक्रिया आता सुरू होणार आहे. मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या होत्या. त्यामुळे लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा एकूण एकोणतीस हजार आठशे सत्याऐंशी शेतकऱ्यांना जमिनीच्या खरडून गेलेली जी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. हेक्टरी पंचेचाळीस हजार, दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत नव्वद हजार आणि लातूर जिल्ह्यामध्ये एकोणतीस हजार आठशे सत्याऐंशी शेतकऱ्यांना त्रेचाळीस कोटी साठ लाख अडुसष्ट हजार रुपयाची ही नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. वाटपाची प्रक्रिया येणाऱ्या दोन दिवसापासून सुरू केली जाणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नांदेड जिल्हा. मित्रांनो, राज्यातल्या चौतीस जिल्ह्यापैकी सर्वात जास्त नुकसानग्रस्त झालेला जिल्हा म्हणजे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या होत्या. जमीन खरडून गेल्यामुळे शेतकरी हवालदिल झाला होता. त्यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये खरडून गेलेल्या शेतकऱ्यांची संख्या आहे अठरा हजार एकशे चोवीस आणि या अठरा हजार एकशे चोवीस शेतकऱ्यांना तब्बल बावीस कोटी पासष्ट लाख चौऱ्याण्णव हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. याच्या वाटपाची प्रक्रिया आता सुरू केली जाणार आहे. आणि एकूण या छत्रपती संभाजीनगर विभागातील आपण जर पाहायला गेलं तर जवळपास एक्क्याऐंशी हजार दोनशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांना एकशे सहा कोटी चौऱ्याहत्तर लाख पासष्ट हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे आणि वाटपाची प्रक्रिया आता लवकरच सुरू केली जाणार आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा विदर्भातला जिल्हा तो म्हणजे बुलढाणा जिल्हा.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या होत्या. जमिनीच्या नुकसानीच्या प्रतीक्षेमध्ये शेतकरी होते, त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण तीन हजार तीनशे बत्तीस शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या होत्या आणि या तीन हजार तीनशे बत्तीस शेतकऱ्यांना तब्बल नऊ कोटी नव्याण्णव लाख रुपयाचं जमिनी खरडून गेल्याच्या जमिनीची नुकसान भरपाई आता मंजूर झालेली आहे. एकूण तीन हजार तीनशे बत्तीस शेतकऱ्यांना नऊ कोटी नव्याण्णव लाख रुपये मंजूर झालेले आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वाशिम जिल्हा आणि वाशिम जिल्ह्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर फक्त तीनशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांना ही जमीन खरडून गेलेली नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे आणि या तीनशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांना पस्तीस लाख शहाऐंशी हजार रुपयाची ही नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे आणि वाटपाची प्रक्रिया सुद्धा आता सुरू केली जाणार आहे. यानंतरचा जिल्हा आहे अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यामध्ये एकूण तीन शेतकरी आहेत आणि या तीन शेतकऱ्यांना फक्त अडुसष्ट हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे आणि या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता वाटप देखील सुद्धा आता लवकरच होणार आहे. आणि एकंदरीत या अमरावती विभागातील म्हणजे विदर्भातील बुलढाणा, वाशिम आणि अकोला या तिन्ही जिल्ह्यातील आपण जर पाहायला गेलं तर जवळपास शेतकऱ्यांना निधी मंजूर केलेला आहे. त्यानंतर यवतमाळ जिल्हा, यवतमाळ जिल्ह्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर एक हजार चारशे पासष्ट शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या होत्या. या शेतकऱ्यांना एक कोटी पंच्याण्णव लाख रुपये निधी सुद्धा मंजूर केला होता आणि आता त्या निधीच्या वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि एकंदरीत आपण जर पाहायला गेलं तर अमरावती विभागातील बुलढाणा, वाशिम, अकोला आणि यवतमाळ या चारही जिल्ह्यातील जवळपास पाच हजार एकशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांना बारा कोटी एकतीस लाख रुपयाचा हे जमिनी खरडून गेल्याचा निधी राज्य सरकारने मंजूर केलेला आहे. याच्या वाटपाची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. मित्रांनो, पुढचा नागपूर विभाग बघूया. नागपूर विभागातला पहिला जिल्हा तो म्हणजे नागपूर जिल्हा. नागपूर जिल्ह्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या जमिनी मोठ्या प्रमाणामध्ये खरडून गेल्या होत्या. अशा नागपूर जिल्ह्यामध्ये चौदा शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या होत्या आणि या चौदा शेतकऱ्यांना एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयाची खरडून गेलेल्या जमिनीची नुकसान भरपाई सरकारने मंजूर केलेली होती, परंतु वाटप झालेली नव्हती. आता याच्या वाटपाची प्रक्रिया प्रक्रिया राज्य सरकारने सुरू केलेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वर्धा जिल्हा आणि वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा अठरा शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या होत्या. मोठ्या प्रमाणामध्ये प्रचंड शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. त्यामुळे वर्धा जिल्ह्यातल्या अठरा शेतकऱ्यांचे पंचनामे केले. अठरा शेतकऱ्यांना एकूण एक लाख शहाण्णव हजार रुपयाचं जमिनी खरडून गेल्याची पीक नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे आणि याच्या वाटपाची प्रक्रिया आता सुरू केली जाणार आहे. मित्रांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे चंद्रपूर जिल्हा आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एकशे चौसष्ट शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या होत्या आणि या शेतकऱ्यांना एकूण तीस लाख त्र्याऐंशी हजार रुपयाची ही नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे आणि या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता वितरणाची प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. आणि नागपूर जिल्ह्यात नागपूर विभागातला पुढचा जिल्हा गडचिरोली जिल्हा आणि गडचिरोली जिल्ह्यातील एकूण सत्तेचाळीस शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या होत्या आणि या सत्तेचाळीस शेतकऱ्यांना एकूण पाच लाख तीन हजार रुपयाची नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे आणि याच्या वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि एकंदरीत शेतकरी मित्रांनो, या नागपूर विभागातील एकूण नागपूर असेल, वर्धा असेल, चंद्रपूर असेल किंवा गडचिरोली असेल या चारही जिल्ह्यातील दोनशे त्रेचाळीस शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या होत्या. शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये हवालदिल झाला होता आणि या दोनशे त्रेचाळीस शेतकऱ्यांना एकूण एकोणचाळीस लाख सत्तर हजार रुपयाची जमीन खरडून गेल्याची नुकसान भरपाई सरकारने मंजूर केलेली आहे. त्यानंतरचा मित्रांनो जिल्हा आहे जळगाव जिल्हा आणि जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीमुळे किंवा गारपीट मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. त्यामुळे जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा एक हजार सातशे चौदा शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या होत्या आणि एक हजार सातशे चौदा शेतकऱ्यांना तब्बल तीन कोटी पंच्याहत्तर लाख एकोणसत्तर हजार रुपयाची जी जमीन खरडून गेल्याची नुकसान भरपाई जी आहे सरकारने सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मंजूर केली होती, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाली नव्हती. परंतु अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून तीन कोटी पंच्याहत्तर लाख एकोणसत्तर हजार रुपये वाटपाला जळगाव जिल्ह्यामध्ये म्हणजे एक हजार सातशे चौदा शेतकऱ्यांना वाटपाला परवानगी म्हणजे त्यांच्या खात्यामध्ये जमा करायला सुरुवात केलेली आहे. आणि एकंदरीत सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार जी आर नुसार राज्य सरकारच्या माध्यमातून एकूण या महाराष्ट्रातील पंधरा जिल्ह्यातील अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना एकशे तेवीस कोटी चौवेचाळीस लाख सत्तावन्न हजार रुपयाचा निधी जमिनी खरडून गेलेल्या शेतकऱ्यांसाठी मंजूर केलेला आहे. आणि सतरा ऑक्टोबरच्या जी आर नुसार हेक्टरी पंचेचाळीस हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत म्हणजे नव्वद हजार रुपये जास्तीत जास्त या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता हे पैसे जमा होणार आहेत. जर तुमचं एक हेक्टर क्षेत्र खरडून गेलेलं असेल, तुमच्या पिकाची पंचनामा झाला असेल, म्हणजे तुमच्या शेतीचा पंचनामा झाला असेल, सगळं झालेलं असेल आणि एक हेक्टर क्षेत्र खरडून गेलं असेल तर तुमच्या खात्यामध्ये पंचेचाळीस हजार रुपये जमा होणार आहेत. दोन हेक्टर गेले असेल तर नव्वद हजार रुपये जमा होणार आहेत. अशा प्रकारे सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या जी आर नुसार राज्य सरकारच्या माध्यमातून हा निधी मंजूर केला होता, परंतु वाटप झाला नव्हता. परंतु वाटपाची प्रक्रिया आता सरकारच्या माध्यमातून कृषी विभागाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरडून गेलेल्या जमिनीच्या नुकसान भरपाई संदर्भामध्ये एक छोटंसं असं अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.